ही दृश्य आहेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिक सदानंद चव्हाण यांच्या भेटीची. ही दृश्य खूप काही सांगून जातात. कोकणच्या बालेकिल्ल्यात शिवसेना वाढली. या वेळेला ज्या शिलेदारांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली यामधील एक नाव म्हणजे सदानंद चव्हाण. चिपळूणमध्ये शिवसेना वाढली, शिवसेना रुजली आणि शिवसेनेचा भगवा चिपळूणमधून विधानसभेवर फडकला गेला. यामध्ये मोलाचं काम सदानंद चव्हाण यांनी केलं. कोकणामध्ये ज्या वेळेला शिवसेनेची लाट होती तेव्हा या लाटेत सदानंद चव्हाण यांचं योगदान आणि आमदार म्हणून काम वाजलेलं आणि गाजलेलं होतं. सध्या कोकणामध्ये शिवसेनेला बळकटी देण्यासाठी पुन्हा एकदा रिंगणात सदानंद चव्हाण उतरत आहेत. आमदारकीची उमेदवारी चिपळूण विधानसभेमधूनच मिळाली पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. कार्यकर्त्यांनी तशी रणनीती वापरली आहे. आज भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. हा निर्धार मेळावा होता आणि या मेळाव्यात आमदार सदानंद चव्हाण यांना चिपळूण मतदारसंघातून उमेदवारी मिळावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला आहे. वरिष्ठांचा निर्णय येईल तो येईल, इथं मात्र शक्ती प्रदर्शन जोरदार होत आहे. आमदार सदानंद चव्हाण यांना उमेदवारी मिळावी म्हणून कार्यकर्त्यांनीच निर्धार मेळावा घेतला आहे. यामुळं शिवसेनेचे कार्यकर्ते निर्धार मेळाव्यातून सदानंद चव्हाणांना पाठिंबा देत आहेत. BBN Marathi, Chiplun, Ratnagiri.